ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण विषय घेतला आहे की आजकाल जी घटस्फोट वगैरे जास्त प्रमाण वाढले, नवरा बायकोचं पटत नाही, खूप अलीकडे तर खूप केसेस व्हायला लागल्यात अशा. बरं, ते असो, तर हे याच म्हणजे या गोष्टीसाठीच काल एक माझ्याकडे एक मुलगा आणि त्याची आई नातलग आले होते माझ्याकडे. तर त्यातील काय होतं नेमकं की एक त्या मुलाचं प्रेम एका मुलीवर होतं, होतं म्हणजे आहे, पण ती काय झालं की अगोदर 3 वर्ष चांगलं व्यवस्थित चाललंय चाललंय आणि आता समजा त्या मुलीला समजा नोकरी लागली की तिनं ऐन वेळेला नाकार दिला लग्नाला. अगोदर लग्न वगैरे करायचं सगळं ठरलं त्यांचं, आई वडिलांना दोन्हीकडे माहीत झालं आणि ऐन वेळेला तिनं नाकार दिला. असं मग ही आता पोरगा तर मला तीच मुलगी करायची म्हणून बसलेला आहे. मग आता हे कसं करायचं, काय याच्या पुढे काय, याबद्दल ते आपल्याकडे आले होते. तर पत्रिका वगैरे घेऊन आले होते. पत्रिका पाहिली मी, तर पत्रिकेमध्ये त्या मुलीला मंगळ हा प्रभाव दाखवत होता, मंगळाचा प्रभाव जास्त प्रमाणात दाखवत होता. आता ही मंगळाचा प्रभाव, मंगळ ग्रहाचा प्रभाव जर जास्त असेल तर कृपया तुम्ही जी मुलं असताल, तुम्ही तुमची समजा एखाद्या मुलीबरोबर प्रेम प्रकरण असेल अथवा मुलगी करायचं ठरलं असेल सगळ्यांच्या सहमतीनं वगैरे, अगर प्रेम नसलं तरी जर मंगळाचा प्रभाव असेल तर ते काही त्याचे वैशिष्ट्य आहे का जरा थोडं लग्नाच्या संदर्भातले बोलतो मी तुम्हाला, एक माझ्या अनुभवातून आलेले. ज्या मुलीला मंगळाचा प्रभाव जर जास्त असेल ना तर ती मुलगी संसार व्यवस्थित करू शकत नाही, म्हणजे तिला संसारामध्ये अडचणी होतात. पहिली गोष्ट तर लग्न जमायलाच व्यत्यय होतो, लग्नामध्ये खूप अडचणी येतात. एकंदरीत लग्न जमलं तर त्या नवरा बायकोचं समजा जमतच नाही. त्याचं कारण काय आहे की मंगळ ग्रहाचा जो प्रभाव असतो त्या मुलीवर, त्या व्यक्तीवर, ती व्यक्ती ही स्वतंत्र विचाराची असते. तिला कुणाचीच हुकूमत चालत नाही, कुणाचीच नाही. तितक्यापुरतं होला हो म्हणते, पण आपलीच बाजू मांडते, आपलंच खरं. शेवटच्या टोकाला सुद्धा माझंच खरं म्हणून. आणि ते पुढच्या माणसं ते मोठा आहे, वडीलधारी, सासू सर, कुणी कुणाचीही भीड राखत नाही, फाटकीने बोलून जाते ते. तिला दयामाया नावाचं पुन्हा त्या रागाच्या भरामध्ये काहीच कळत नाही, ती कुणाचाच विचार करत नाही ती. त्याच्यामुळं घरामध्ये ही संसार व्यवस्थित होत नाही, सतत किरकिरी. मग आता समजा तुम्हाला लग्नच करायचं आहे त्या मुलीबरोबर, तर पहिली गोष्ट तुम्ही खूप निंतेने घ्यावं लागेल, म्हणजे अर्थात तुम्हाला नंदी बैल व्हावं लागेल, ती म्हणेल तसंच ऐकावं लागेल. तुमची तयारी असेल तर मग संसार होऊ शकतो, काही अडचण नाही. जे त्या मुलाला पण तेच सांगितलं मी. काय असतं, ती मुलगी इतकी प्रभावशाली असते ना, हां ती धडाडीची कार्यकर्ती असते, हुशार असते, त्याच्याबद्दल काही नाही, ती खूप हुशार असते. म्हणजे तिनं जर ठरवलं तर काहीही करू शकते, ते चांगले कामं करू शकते, भीत नाही कुणाला, काही नाही असं. म्हणजे बऱ्यापैकी तिच्यामध्ये चांगले गुण असतात ते. लोकांचा समूह गोळा करण्याची त्यांच्याकडे पावर असते, लोकांवर तिचा प्रभाव टाकण्याची पावर असते तिच्याकडे. तसे काही अडचण नसतात. फक्त संसारिक ह्याच्यामध्ये त्या मुली खूप वेगळ्या चालतात. वेगळं म्हणजे काय, त्यांना संसारात म्हणजे काहीच चलत नाही, त्यांना जमतच नाही. म्हणजे संसारामध्ये त्यांना रस नसल्यावानी करतात, रस दाखवतात पण ते वागत नाही तसं. त्यांना स्वतःचाच विचार मान्य असतो, दुसऱ्याचे हुकमत त्यांच्यावर चालत नसल्यामुळे तो नवऱ्याला नवरा म्हणू शकत नाही, त्या नवऱ्याची किंमत ठेवत नाहीत की कुणाचीही किंमत ठेवत नाहीत त्या. तुम्ही म्हणाल की आईवडिलाचं ऐकत असतील तर अजिबात आईवडिलाचं सुद्धा ऐकत नाहीत त्या, कुणाचंच ऐकत नाहीत त्या, एवढ्या डेंजर असतात ते. त्याच्यामुळं कुणीही मध्यस्थी करायला त्यांच्या संसारामध्ये चालत नाही, त्यांना मध्यस्थी केलेला आवडत बी नाही. होला हो तितक्यापुरतं हो म्हणतात, पण जे करायचं तेच करतात. मग अशा मुलींचं काय होतं, एकतर संसार नीट टिकत नाही, कुणाचा लवकरच घटस्फोट होतो, कदाचित पुढे जर समजा झालं तर जरी लेकरं बाळं झाली तरी म्हणजे सातत्यानं सारखं ते काही ना काही कुरबुर चालू असते. ते नवऱ्याला सुख देऊ शकत नाही. जी वैवाहिक जीवन असतं ते जीवन त्यांचं चांगल्या प्रकारे नसतं, कारण त्या नवऱ्याला पाहिजे तसं सुख देऊ शकत नाहीत.
नाही देत. त्याच्यामुळं काय होतं, घरामध्ये भांडणं तयार होतात, खूप भांडणं होतात तयार. आणि ते तर असेल, पण ते काय करतात, स्वतंत्र पुन्हा घटस्फोट घेणं, अगर नवऱ्यापासून वेगळं राहणं, म्हणजे त्यांना इतर नातलग सुद्धा चालत नाहीत, कुणीच त्यांना जवळचं चालत नाही. तितक्या गोड बोलतात, सगळं करतात. आपण त्यांना असं राहिलेलं अगर समजा कुणी म्हणजे कुणाचंच त्यांच्यावर असं कुणी आलं घरात तरी बी तितक्यापुरतं होला करतात, गोड गोड बोलतात बी, पण त्यांना ते त्यांचं काम करणं अगर काही करणं त्यांना नको वाटतं ते. तुम्ही पाहुणा म्हणून गेलात कधी, तुम्ही आई वडील जरी गेले तरी जास्त दिवस राहू शकत नाही त्या व्यक्तीकडे, नाही त्या कुणाला सांभाळू शकत नाहीत. आणि तुम्ही म्हणाल की मुलांच्या बाबतीत असेल ना, तर मुलांच्या बाबतीत पण तेच आहे. कारण मुलांच्या संदर्भात मुलांबरोबर चालत नाही, जमत नाही तितक्यापुरतं. प्रेम जास्त सगळं असतं ते, पण विचारामध्ये त्यांचं कुणाबरोबरच जुळत नसतं विचाराच्या ह्याच्याबद्दल. त्याच्यामुळं अशा मुलींशी लग्न करणं याचा पूर्ण विचार करा तुम्ही. तुम्ही तिच्याशी लग्न करू नका असं माझं म्हणणं नाही, पण या गोष्टीचा विचार करून लग्न करायचं. मग तुम्हाला काय तर ते नंदीबैल होऊन वागावं लागेल त्यांच्यासमोर. तिचं होला होवा म्हणला तर काय अडचण नाही, ती सांगन तेच परविकार. ती जिथं बस म्हणली ना तिथंच बसायचं, उठ म्हणले की उठायचं, हे काम कर म्हणले की करायचं, सगळ्यावरती प्रेशरच करतात. म्हणजे ती कुणालाच काम सांगायचं सोडत नाहीत. त्यांना कुणाची सेवा करायची म्हटलं तरी करू शकत नाहीत त्या, ते कुणाची सेवा वगैरे करत नाहीत. ते बोलण्यामध्ये फार पटाईत असतात. विचार करण्याची पद्धत म्हणजे दुसऱ्याचा शब्दच खाली पडू देत नाहीत त्या. आपण नुसतं असं बोलल्याबरोबर त्याचं उत्तर त्यांच्याकडे तयार असतं. मग ते चुकीचं असू कसा असू काही देणं घेणं नाही, पण ते बोलणार म्हणजे बोलणार. खोटं बोल पण रेटून बोल ही त्यांची वृत्ती असते. ते खोटं बी खूप बोलतात, खोटं बऱ्यापैकी बोलतात, बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी बोलतात. त्याच्यामुळं ह्या गोष्टी तुम्हाला सांगणं म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. जर तुम्हाला त्यांच्याबरोबर संसार करायचा, लग्न करायचंय तर या गोष्टी लक्षात घ्या. जर त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळाचा प्रभाव जर जास्त प्रमाणात दाखवत असेल तर, आणि तुमचं प्रेम असेल आणि तुम्हाला त्यांच्याशिवाय दुसरी मुलगीच सापडत नाही, ते करायचं तुमचं मन जर बसलं असेल तर या गोष्टीचा विचार करावा. आणि ज्याने ज्याने लग्न केलेलं आहे त्यांना पण सांगतो की तुम्ही ही पद्धत वापरा, तुम्ही त्यांच्या नादी लागू नका, अजिबात नादी लागू नका. तुम्ही त्यांच्या नादी लागलात ना तुमचं काही खरं नाही, काही खरं नाही तुमचं.
ते बरोबर कार्यक्रम दाखवतात, तुमचं काहीच ऐकत नाही. तुम्ही नादी लागलात की तुमचा संसार संपला म्हणून समजायचं. हा, संसारच करू शकत नाहीत त्या. त्याच्यामुळं त्यांचं होला शब्द, हो तुझंच खरं आहे, गाढव असलं तरी हो घोडच आहे, ती म्हणली ना घोडं आहे तर घोडच म्हणावं लागतं. म्हणजे त्यांची बाजू जर आपण सतत त्यांच्यासारखं बोललं, त्यांच्यासारखं राहिलं तर ते काही होत नाही. त्यांची स्तुती केली की त्यांना ती आवडती, खूप आवडती. मग तुम्हाला ती आयडिया करावं लागेल तुम्हाला. या पद्धतीनं राहिला तर तुमचा संसार सुखाचा होतो. पण तुम्ही त्यांना जर विरोध दर्शवला, मोप तुमचं खरं आहे गोष्टी, तुम्ही <laughs> सगळं खरं आहे, पण ती खरं मानितच नाही तुमचं. खूप जणांचे संसार मोडलेत या अशा. आणि मंगळाच्या ग्रहाचे काय क्वचित कमी प्रमाणात त्यांनी संसार कडीला काढलेला आहे. पूर्ण संसार कमी त्या मुली, मुलं आपला समजा मुली ज्या आहेत त्या खूप कमी प्रमाणात त्यांनी संसार पूर्ण केला, ज्याने का वय पूर्ण केले त्यांच्या संसारातलं, रेकॉर्ड ब्रेक केले, असं खूप कमी आहे टक्केवारी. शक्यतो नाहीच, पण असतील काही 10-5, पण त्यांची ही सारखी लंगडी चलतच राहते ही संसारात, नवऱ्याबरोबर इतर माणसाबरोबर ते चालूच असतं त्यांचं, ते ऐकायलाच तयार होत नाहीत. आपलं खरं, आपलं खरं. आणि काही त्याच्यात काही ग्रहाचा अजून काही चांगलं पण सभ्य पण असतात, काही असं बी काही नाही, पण काही असं वाईट मार्गानं पण जातात ना ते. कारण ही संसारिक सुख त्यांना असं म्हणजे ते म्हणजे त्यांना असतं, मिळत नाही असतलं नाही, पण काय होतं ह्यांची जी विचार ते कुठल्या म्हणजे पुरुषाबरोबर ते चालत नाही, जमत नाही त्यांचं. म्हणजे क्षणिक तितक्यापुरतंच हे करतं की ती कुणालाच असं सोडत नाही ते कुणीच. मी म्हटलं ना आई वडील कुणी कुणी भाऊ कुणालाच ते सोडत नाहीत. बोलतात, चांगलं बोलतात, पण थोडं बी त्यांच्या क्रॉसिंगमध्ये त्यांच्या विरोधात जर बोललं अगर त्यांना तर ते सोडतच नाहीत त्या. त्याच्यामुळं कुणाबरोबर त्यांचं नीट जमत नाही. आपण जमवून घ्यावं लागतं समोरच्यानं, तर मग चालतं ते. तर अशा पद्धतीनं ही मंगळाचा जो प्रभावी असतात व्यक्ती समजा महिला मुली, तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला हाताळता येत असेल तर लग्न करायला काही अडचण नाही, करू शकता. बरेच जण विचारतात मंगळ आहे त्या मुलीला, मग असं होत. हो, मग मंगळ आहे, पण मुलगी तुम्हाला आवडली आणि तुम्हाला करावंच वाटतंय तर तुम्ही काही करू नका असं म्हणत नाही, पण एवढे पत्ते पाळावं लागते. तिच्या पुढे शिळीसारखं आपलं म्या म्या करून तुम्हाला <laughs> राहावं लागेल, मग काही अडचण येत नाही. पण तुम्ही जर तिला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, तिचा शब्द तुम्ही जर तिला ज्ञान शिकवण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला, तू भैया असं कर तसं कर, तर ते मग तुम्ही संपलं, मग तुमचा संसार मोडला म्हणून समजायचं. घटस्फोटाचे कागद तयार ठेवायचे. हा असं आहे बघा. मग आता काय ठरवायचं, तुम्ही करायचंय का? काल तर मी त्या मुलाला खूप सांगितलं, 1-1.5 तास बोलत होतो मी त्याला, पण ते म्हणायला मला करायचीच, करू जाते ना कसं करायचं, मला पण करायचीच, तेच मुलगी करायची, असं करून बसला होता. म्हणून त्याला एवढं मी लेक्चर झाडलं की बाबा करू नको असं नाही म्हणणं, पण एवढ्या गोष्टी होतात बघ म्हटलं. मग काय करायचं सांग. मग तुला आपण जे संसार सुख म्हणतो, तो वैवाहिक सुख म्हणतो, त्या गोष्टी त्यांच्याकडून पुढे पुढे होत नाही. कारण ते त्यांना थोडंसं क्रॉसिंग केलं तर ते संपलं मग तुमचं. तो नवरा नवरा म्हणून बी त्याचा विचार केला जात नाही त्यांना. आणि ते समजा उपयोग होत नाही. संसार जे म्हणतो आपण, वैवाहिक सुख जीवन म्हणतो, त्याच्यामध्ये व्यत्यय होतो. बघा तुम्ही तुमच्या आसपास जर कोणी तशा मंगळग्रहित महिला असतील अथवा मुलीतील संसार असतील, अगर कुणीच बघितलं जर असेल, अगर तुम्ही कुणी कदाचित असू शकतात, तर मी जे बोललोय ती त्यात किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे तुम्हीच सांगा. वाटल्यास मला ही जे आता व्हॉट्सअपला जो नंबर आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे हो 2416735096 आहे ना तो आपला नंबर स्क्रीनवरला, त्या नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्हाला जर तसा अनुभव आला असेल, अगर तुम्हीही मंगळ ग्रहाच्या प्रभावित असाल, हां, अगर तुम्ही मुलगी असाल, तुम्हाला लग्न करायचं असेल तरी तुम्ही याच्यावर अगर तुम्हाला काय जे तुमच्या जवळपास कुणी नातलग असतील, कुणी असतील, त्यांचा अनुभव मला जरूर सांगा. कारण ही मी अनुभवलेल्या गोष्टी आहेत. खूप लोकांचं येतात ना, तर हे असं होतं. म्हणून तुम्ही लग्न करू नका त्यांच्याबद्दल बरोबर असं नाही म्हणायचं, करू शकतात, पण मी जे सांगितलेल्या गोष्टी तेवढी तुमची तयारी पाहिजे. कारण तुम्ही असं खाली मान घालूनच चालावं लागेल त्यांच्या पुढे, तुम्हाला वर मुंडी करायला चालत नाही. मग बाकी सर्व चालतं. आणि लई कामात म्हणतात ना, कामात ते हे कामात लई तर जास्त बी नसतात. काम सुबकता असते, कामामध्ये सुबकता असते, मी ते पण सांगतो तुम्हाला. काम बाकी खूप चांगल्या गोष्टी असतात तुमच्याकडे, खूप बोलायला म्हणजे ज्ञान असते, ज्ञानी असतात ते, सर्व गोष्टी असू शकतात, काही अडचण येत नाही. फक्त वैवाहिक जे आपण लग्न करायचं म्हणतो ना, मग लग्न करतो कशासाठी की आपल्याला संसारिक सुख चांगल्या प्रकारे भेटावं, कुटुंबामध्ये चांगली जडणघडण व्हावी, मुलांवर चांगले म्हणजे संस्कार व्हावे, अशा काही बऱ्याच गोष्टी ते संस्कार बी करू शकतात. पण हे जे त्यांचे जे स्वभाव गुण आहे ना, दुसऱ्यावर प्रेशर करणं आणि आपलंच खरं, ह्या गोष्टीमुळे प्रॉब्लेम येतात. मग ती जर तुम्ही सहन करू शकत असाल, मुलगा असेल, मुलं बी असताल तुम्ही, तरी तुमच्या घरात बी असे कुणी असेल तर तुम्ही शांततेने फक्त होला हो म्हणा, जे ऐकायचं त्यांच्याकडून तेवढंच ऐका, जास्त ऐकण्याचा प्रयत्न बी करू नका आणि त्यांना प्रतिउत्तर करू नका, काही होत नाही.
म्हणजे आग आहे ती, आगीला जरा संरक्षण हे करून आगीचा शेकाटा घ्यायला काय अडचण नाही, फक्त आगीत उडी मारू नका एवढं म्हणतात. आगीत उडीच मारायची तर जरा काळजीपूर्वक उडी मारा. ही आग आहे ती. मंगळ म्हणजे एक डेंजर ग्रह आहे तो, रागीट ग्रह आहे तो. एक क्षणाक्षणाला कधी कधी कवा काय बिघडन त्यांचं, काय होईल काही सांगता येत नाही. चलत चलत चालू मस्त व्यवस्थित चलत चलतच शिंगट हाणतात ते, असे लोक असतात ते. तर तुमच्या ह्याच्यात बी पाहण्यात कुणी आले असेल तशी मुलगी तुम्हाला करायचा विचार असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही लग्न करू नका असं नाही माझं म्हणणं, करू शकतात. आणि विशेष म्हणजे या मुलींचं लग्नसुद्धा उशिरा होतात, लग्नात व्यत्यय तर होतोच होत हे सांगितलंच तुम्हाला, पण लग्नसुद्धा जमण्यास यांना पसंत पडत नाहीत मुलं, काही होत नाहीत, सारखे टाळाटाळी करतात. म्हणजे हे नाही ते नाही, मन स्थिर नसतं त्यांचं, सतत बदलत असतं. हे पण घ्या. मुली जर तुम्ही मंगळ ग्रहाच्या मुली असताल आणि तुमच्या लग्नाला व्यत्यय म्हणजे दुसरा पूर्ण होत नाही तर तुम्हालाच ते पसंत पडत नाही, तुमचं मन स्थिर नसतं, मग विचलित असतं मन, त्याच्यामुळं तुमचे लग्न होत नाहीत, लक्षात घ्या. मन स्थिर केलं तर तुमचं लग्नसुद्धा होतंय, काही अडचण नाही. फक्त मन. आणि तुम्हाला जर खरंच संसार करायचा असेल तर थोडं थोडं शांत राहा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये अन्नामध्ये तुम्ही लसण, कांदा, तिखट वगैरे हे प्रमाणात खाऊ नका. जरा सौम्य पदार्थ खात जा, तुमचा राग शांत होईल. कारण तुमचा राग एवढा असतो की सांगायसारखं नाही आहे. तर असो, मला जेवढं काही थोडक्यात सांगायचं होतं तेवढं मी सांगितलंय. काही बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये अजून खूप, पण सगळ्यात सांगणं शक्य नाही आता. खूप सांगायसारख्या बऱ्याचशा गोष्टी, हे लोक काय करतात, कसे करतात, हे बऱ्याच आहेत, बऱ्याच सभ्यपणाचा आव आणतात. म्हणजे आपण फार सभ्य असतो असं दाखवतात, पण जी असभ्य गोष्टी पण त्यांच्या हातून घडतात, फक्त दाखवताना, समाजाला दाखवताना आम्ही सभ्य आहेत असं दाखवलं जातं. अशा बऱ्याचशा आहेत खूप गोष्टी त्याच्यामध्ये. पण आता आपल्या कामापुरतं झालं, लग्नाचं लग्न करायचंय तुम्हाला मंगळ ग्रहाच्या व्यक्तीबरोबर, तेवढ्यापुरतंच हे उत्तर होतं. एवढ्यावरच थांबूया आपण आणि आपण परत भेटूया अशाच एखाद्या प्रश्नासह. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि